मी खरं सांगतो तुम्हाला दादा, हे गडी लय भारी आहेत. आपली सभा झाली की तुम्हाला येऊन भेटणार चोरून. नाही, यांचा डावच असतो. तुम्हाला भेटणार, दादा तुमच्यासारखा माणूस नाही आहे का? हां दादा तुम्ही प्रचंड अभ्यासू आहे, दादा तुमच्यामुळं लई विकास होतो या. हे खरं नसतंय दादा. मी मंत्री असताना बी अशीच करायला यायची, तर पुन्हा पळाली. राष्ट्रवादी ही पक्ष नाही दादा, ही टोळी आहे, टोळी लुटारूंची. राष्ट्रवादी हा पक्ष नाही, राष्ट्रवादी ही गुंडांची टोळी आहे, हा पक्ष नाही. व्यासपीठावर म्हणले तो सध्या माझं नाव घेत नाही, उगाच मंत्री झालो, उगाच आमदार झालो, बारामतीला पाणी पाजून आलो या. आता ह्याचं नाव दादा मी कशाला घेऊ? पावटं खाऊन वास याला मला काय गरज पडली दादा? आणि म्हणून मी दादा म्हणलो, गोपीचंद बोलले, मी म्हणलो नाही बोलायला पाहिजे होतं, आदर करायला पाहिजे होता. सत्यजित भाऊ मी चांगलं बोललो, चांगलं बोललो, मी मला घोडा लावला. मग रात्री गोपीचंद बोललं, भारी वाटलं. दादा तुम्ही जरा आम्हाने मोकळं सोडा, आम्ही भेदभेद अजिबात नाही. फक्त अरे देवाभाऊ त्या सभेत काय बोलता तुम्ही? ताई बोलल्या किती बोलता, का बोलता? कारण देवाभाऊ हा तुमचा कर्दन काळ आहे. अरे देवाभाऊ हा सर्वसामान्य माणसाचा नेता आहे, देवाभाऊ हा गावगाड्याचा नेता आहे, देवाभाऊ प्रस्थापितांचा कर्दन काळ आहे, तुम्हा लुटारूंचा कर्दन काळ आहे. म्हणून तुम्हाला देवाभाऊचा राग आहे. पण या सगळ्या लुटारूंना सांगतो, त्यानं कारखाना काढला नाही, सूतगिरण काढली नाही, मेडिकल कॉलेज काढलं नाही, त्याने कुणाचं जमिनी लाटल्या नाहीत. निष्कलंक मुख्यमंत्री या राज्याला मिळाला. पण दादा प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे का? आडनाव फडणीस प्रॉब्लेम इथं आहे. त्यांना फडणीस, जाधव, गरब, गरीब तुमच्यासारखा पाटील मराठा चालत नाही. ते म्हणते ते आम्ही जहागीरदार, आमच्या सातबारा आहे राजकारणाच्या पटलावर. अरे तुमचा सातबारा नाही, तुमची आता नावं इतर हकात सुद्धा राहिलेली नाहीत.
ते सोडा. आणि म्हणून काय काय गडी मला दादा म्हणले, त्या गोपीचंदला जरा आवरा की. मी म्हणलो कसा आवरायचा? अरे आम्ही सत्तेसाठी जन्माला आलो नाही. गावगाड्याला तुम्ही टाचाखाली ठेवलं, रयत समाज बहुजन समाजाला पायाखाली ठेवलं, म्हणून आमचा जन्म झाला. आणि म्हणून दादा मी तुमचं अभिनंदन करतो. तुम्ही तिसरा डोळा उघडला, आता दोन हाताना आम्हाला आशीर्वाद द्या. आमचं जरी रक्त सांडलं तरी दादा चालेल, कारण आम्ही म्हणेन ज्या परिवारामध्ये आम्ही जन्माला आलो तो परिवार आमच्याशी सह्याद्रीप्रमाणे राहिला. आणि देवाभाऊसाठी सदाभाऊ असेल नाही गोपीचंद असेल, आमचं रक्त जरी सांडलं आणि प्राण जरी गेला तर ते म्हणेन आमचं सौभाग्याचं लेणं आहे, मरण सुद्धा सौभाग्याचं आलं. धन्यवाद.